आयुष्यभर सक्सेस होण्यासाठी सतत संघर्ष करावा लागतो आणि त्याच्यासाठी आपण काय करावं? आपल्याला डिसिप्लिन पाहिजे. आपली गाठण्यासाठी आपल्याला डिसिप्लिनची गरज आहे आणि प्लॅनिंगची गरज आहे. आणि प्लॅनिंग आणि डिसिप्लिन शिकायचं असेल तर आपल्याला शिवाजी महाराजांची पुस्तकं.
शेळके 12वी 90%, देशमुख 12वी 83%, 88%, वैष्णवी भोसले.
यानंतर हो सत्कार सोहळा. यशवंत पांडुरंग शिंदे, शिवम भास्कर सूर्यवंशी.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, सर्व महामानवांना मी वंदन करतो. आजच्या महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ प्रणित छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडतर्फे गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कारनिमित्त माननीय उद्घाटक माजी मंत्री DP Sawant साहेब व आजच्या उद्योजक नरेंद्र चव्हाण साहेब व आजचे मार्गदर्शक विठ्ठलजी कांगणे सर, तसेच आशाताई शिंदेताई व गुरु माननीय नांदेड सिटीचे DYSP गुरु साहेब, माननीय उपायुक्त गिरीजी कदम साहेब, आजच्या कार्यक्रमाचे संयोजक जे जिल्ह्याचे, नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष गोविंद पाटील ढकणीकर, आमच्या प्रदेश बॉडीचे लोकमतचे उपसंपादक रामेशजी काकडे साहेब, संजयजी कदम, सर्व भुसारे साहेब, मी सगळ्यांचे नाव घेत नाही, सगळ्यांचे कार्यकर्ते ज्यांनी हे सगळं घडवून आणलं, अतिशय चांगला उत्कृष्ट कार्यक्रम घेतला, त्यांना एक मनापासून शुभेच्छा देतो. आणि आम्ही दरवर्षी महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघातर्फे, छत्रपती शिवाजी ब्रिगेडतर्फे आम्ही सामाजिक काम जे वर्षात आम्ही आजपर्यंत 300 लोकांचं, गरीब लोकांचं शुभविवाह लावले. प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेतला. साहेब, आम्ही एवढंच नाही की कोरोनामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेडनं चांगलं काम केलेलं आहे. जिथं गरिबाला मदत पडते तिथं छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड तिथं तिथं धावून जाते, अन्यायाविरोधात लढा देते. आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की दरवर्षीप्रमाणे आम्ही एक गरीब कुटुंबाला सुद्धा आज काल परवा आम्ही 2 महिन्यापूर्वी मदत केली व छत्रपती शिवाजी ब्रिगेडनं त्यांचं घर बसून त्यांच्या घरातल्या मुलाबाळांचं लग्न लावलं. हे आमचं अतिशय चांगलं काम छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड करत आहे. आणि सांगतो मित्र, आज गुणवंत विद्याचा सत्कार आहे. कधीही खचून न जाता तुम्ही हमेशा लढत राहा. शिवाजी महाराजांनी शिकले व लढले आणि कधी मनात चांगले विचार ठेवून काम करायचं, चांगला विचार जर ठेवला तर माणूस पुढे जातो, हेच मला इथं सांगायचं आहे. आज आता कांगणे सरला तुम्हाला ऐकायचं आहे. मी जास्त बोलत नाही, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.